या ठिकाणी सांगितलं पाहिजे, सुरुवातीला सांगतो, अनेक संघटना की ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्यांनाही देखील वंदन करतो. लाल निशान पक्ष असेल, वीटभट्टी कामगार असतील, राष्ट्रीय मराठा पार्टी असेल, आदिवासी बिरसा ब्रिगेड असेल, Maharashtra नाभिक महामंडळ असेल, विकास महाचर्मकार विकास महामंडळ असेल, संजय पोपट भालेराव हे अपक्ष राहिलेले उमेदवार असतील, याप्रमाणे Maharashtra sales and medical representative association असेल, अनेक संघटना भरभरून पाठिंबा देत आहेत. या अगोदरही सैनिक संघटना, EPS pensioner 95 ही देशव्यापी असलेली संघटना, या सर्व संघटनांचा मला पाठिंबा मिळतोय. हा आनंद घेऊन मी आपल्या समोर उभा आहे. मित्रांनो, खरं आजची ही सभा ऐतिहासिक आहे. उद्या येऊ घातलेली निवडणूक देखील ऐतिहासिक आहे. खरे त्याचे आपण सर्व साक्षीदार आहात. खरं म्हणजे या ठिकाणी धगधगती पेटती मशाल आपल्या समोर दिसते आहे आणि उद्याच्या कालखंडात हीच पेटती मशाल प्रत्येकाच्या हातामध्ये घेऊन उभा Maharashtra आणि देश आपल्याला खऱ्या अर्थानं निर्भर करायचा आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा. खरं म्हणजे या ठिकाणी अनेक वक्त्यांनी देश कोणत्या वळणावर आलेला आहे, राज्य कोणत्या वळणावर आहे हे मी सांगणार नाही, वेळ घेणार नाही. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर देश वाचवायचा असेल आणि राज्य वाचवायचं असेल तर आता आपल्या सर्वांना महाविकास आघाडीच्याच मागे उभं राहावं लागणार आहे. हा निर्धार या ठिकाणी आता करायचा आहे. खरं म्हणजे या ठिकाणी या देशामध्ये जे काही घडलेलं आहे, घडतं आहे, रोज दिसतं आहे, त्या घटनांचा क्रम मी वाचणार नाही. तुमच्या कानामध्ये तो देखील आवाज सारखा घुमतो आहे. आणि म्हणून 13 मेला होणारी ही ऐतिहासिक निवडणूक, ज्या मतावर या देशाचा पंतप्रधान होतो, मंत्री होतो, आमदार होतो, ते तुमचं मौल्यवान मत खऱ्या अर्थानं या महाविकास आघाडीच्या बाजूनं EVM मशीनमध्ये बंद झालं पाहिजे, ही काळजी घेण्याची गरज आहे मित्रांनो, या ठिकाणी सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे या ठिकाणी सांगितलं पाहिजे, एवढी प्रचंड झालेली गर्दी एका बाजूला आणि काल मुख्यमंत्र्याची झालेली सभा, परवा झालेली मुख्यमंत्र्याची सभा आणि राज्याचं मंत्रिमंडळ या मतदारसंघामध्ये सारखं फिरत आहे, चौबाजूनी फिरत आहे.
आणि सांगतोय काय, आमच्या उमेदवाराला निवडून आणा, आमच्या उमेदवाराला मतं द्या, आम्ही सारं देतो. काय काय देतात ते त्यांना त्यांचं माहीत, व सारं देऊन काही करून तुम्हाला ही आता झालेली गर्दी तुम्हाला सांगून जाईल की तुम्ही काहीच करू नका, तुमचा उमेदवार आता हद्दपार होणारच आहे, लक्षात ठेवा. अरे या उमेदवारास 10 वर्ष खरं म्हणजे आदरणीय उद्धव साहेब यांच्यामुळे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे खऱ्या अर्थानं निवडून जायला मिळालं. मी संपूर्ण मतदारसंघ फिरतो आहे, फिरलो आहे, गावागावात जातो आहे, विचारतो आहे, खासदार आत्ताचे आले का? नाही आले. भेटले का? नाही भेटले. दिसले का? दिसले नाही. हा न भेटलेला दिसलेला खासदार 10 वर्ष कुठं होता याचा आता तपास करावा लागणार आहे. मला वाटतं तो तपास करण्याची गरज या 13 मेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदानातून दाखवायची आहे. या माणसाला देखील हद्दपार करायचं आहे. दारू विकणारा, डान्स बार चालवणारा हा उमेदवार खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला नको आहे. मुंबई राज्य करणारा हा उमेदवार नको आहे. ही देखील कृती आपल्याला या 13 मेच्या निवडणुकीमध्ये करायची आहे. माझी ओळख आपल्याला सर्वांना माहिती आहे, जन्मानं कर्मानं याच मतदारसंघामध्ये मी आजही ताकद काम केलो. 95 पासून वेगवेगळ्या पदावर मी काम करतो आहे. खरं मागच्या आदरणीय उद्धव साहेबांच्यामुळे मी 2009 ते 14 खासदार झालो. माझं काम सर्वांना माहिती आहे. गाव तिथे काम आहे, गाव तिथे पाऊल ठेवलेला पहिला खासदार स्वातंत्र्यानंतर आहे, हे सर्वांनी तुम्ही पाहिले, दिसलेलं आहे. रेल्वेचा प्रश्न असेल, पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, महामार्गाचे प्रश्न असतील, सर्व सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. ही आपल्यासमोर त्याचं चित्र आहे. मी सांगायला गेलो तर फार वेळ लागणार, वेळ घेऊ इच्छित नाही. आणि भविष्यामध्ये देखील ह्या 10 वर्षाचा बॅकलॉग ज्या निष्क्रिय खासदारामुळे या मतदारसंघामध्ये झालेला आहे तो आपल्याला आता भरून काढायचा आहे मित्रांनो, ही लक्षात ठेवा. त्यासाठी देखील ही निवडणूक आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करू इच्छितो की येऊ घातलेल्या या निवडणुकीनंतर तुम्ही मला खासदार केल्यानंतर मी तुम्हाला निश्चितपणानं सांगतो, ज्या मतदारसंघाचा हा बॅकलॉग तर भरून काढेलच, पण हा मतदारसंघ Maharashtra च्या देशाच्या नकाशावर चमकवल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. शिर्डीचे साईबाबा या जगामध्ये शिर्डीचा मतदारसंघ हा लाख मोलाचा आहे आणि दिल्लीकरांना दिल्लीला देखील नीट करायला हा सक्षम खासदार आपल्याला देखील पाठवायचा हे या ठिकाणी आवर्जून सांगतो. आपल्याला माहिती आहे, मी जरी मध्ये मतदारसंघामध्ये गावागावामध्ये काम, पण दिल्लीच्या तख्तावर जे काम केलं त्यावेळेला आपल्यासमोर आलेलं नाही. पण अनेक कमिटीच्या माध्यमातून, अनेक प्रश्नातून, अनेक डिबेट प्रचंड प्रचंड काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तोही आता आम्ही अनेक वेळा अनेक ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यामध्ये हे सारं प्रचंड काम करायचं आहे. आणि बाबांची शक्ती, साईबाबांची प्रेरणा खऱ्या अर्थानं माझ्या पाठीशी आहे. आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि सतत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ आणि यांची माझ्यासाठी असलेली पाठराखण आणि प्रेरणा सदैव निश्चितपणानं काम करण्यासाठी मला प्रेरणा देणारी ठरेल. मी या ठिकाणी जास्त बोलू इच्छित नाही, परंतु आपल्या वंदन करून सांगतो की भविष्यात या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील सांगतो, भविष्यात या मतदारसंघामध्ये वंदनीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघात करीन तर करीन, सोन्यासारखं काम करीन आणि हे करण्याचं वचन आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.